नर्मदे हर, रामकृष्ण हरी, जय इंद्रायणी माऊली. आज राघव नर्मदा बस परिक्रमा या माध्यमातून आपण जी बस परिक्रमा नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करत असतो, तर त्याचमध्ये आपण एक विशेष कमी वेळेमध्ये जास्त पुण्य फलदायी अशी एक परिक्रमा करत असतो. ती दरवर्षी करत असतो आणि ती वर्षातल्या एकाच महिन्यामध्ये ती परिक्रमा केली जाते. तर तो कालावधी म्हणजे चैत्र महिना. तर त्या चैत्र महिन्यामध्ये जी परिक्रमा, जी प्रदक्षिणा केली जाते, तर तिला उत्तर वाहिनी असं म्हटलं जातं. म्हणून अशी उत्तर वाहिनी जी परिक्रमा आहे, तर नर्मदा माईच्या म्हणजेच गुजरात प्रांतामध्ये आपण पाहतो आहोत अनेक वर्षापासून ती प्रदक्षिणा केली जाते. तशी तर ती युगायुगापासून आलेली आहे, पण आपल्यालाही काही ह्याच्या अगोदर माहिती नव्हती. पण पाच सहा वर्षापासून जास्तीत जास्त भाविक ती प्रदक्षिणा करायला लागलेले आहेत. तर ती गुजरात प्रांतामध्ये ज्या ठिकाणी नर्मदा माई <clears throat> असलेला दक्षिणेकडून उत्तरेकडे तिचा प्रवाह झालेला आहे, तर तो नऊ ते दहा किलोमीटर अंतराचा आहे आणि दोन्ही बाजूचा जे अंतर आहे ते एकवीस किलोमीटरचं अंतर आहे. आपणा सर्वांना ते माहितीच आहे, कारण ज्या ठिकाणी कोणतीही नदी उत्तर वाहिनी झाली तर ते जास्त पवित्र ठिकाण समजलं जातं. म्हणून गंगामाई सुद्धा काशीमध्ये उत्तर वाहिनी झालेली आहे. तुम्हाला मी कधी याच्याही अगोदर सांगितलेलं असेल की वरुण घाट घाटापासून अस्सी घाटापर्यंत गंगामाई सुद्धा उत्तर वाहिनी झालेली आहे. म्हणून तिला वरुण अस्सी असं म्हणता म्हणता वरुण अस्सी वरुण अस्सी तर वाराणसी असं काशीचं नाव त्याच्यामुळे पडलेलं आहे. म्हणून ते ठिकाण उत्तर वाहिनी गंगामाई आहे. तशीच गुजरात प्रांतामध्ये उत्तर वाहिनी नर्मदा माई आहे, तर तिची प्रदक्षिणा केली जाते. तर त्याला पुरातन म्हणजे सत्ययुगामधली अशी एक आख्यायिका आहे. म्हणून ती आख्यायिका, त्याची जी कथा आहे पुरा पुराणामध्ये, तर ती कथा तुम्हाला परिक्रमेमध्ये सांगितली जाते. म्हणून आपण ती प्रदक्षिणा उत्तर वाहिनीची यावेळेस म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आपण ती करणार आहोत. <clears throat> तर ती एकदम सुरुवातीलाच आहे, जेव्हा चैत्र महिना सुरू होतो आणि चैत्र महिना जेव्हा सुरू होतो तर त्यामध्येच दहा एप्रिल दोन हजार चोवीसला ती प्रदक्षिणा आपली निघणार आहे. तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस असा पाच दिवसाचा आपला सर्व प्रवास आहे. म्हणजे पुण्यामधून आपण निघणार आहोत.
पुण्यामधून निघाल्यावर परत पुण्यात येईपर्यंत पाच दिवसात आपण येणार आहोत. तर तसं तर बाकीचे काही भाविक तशी ती प्रदक्षिणा पाच सहा तासामध्ये होऊन जाते, पण नुसती प्रदक्षिणाच नाही, कारण सगळ्यांना त्या ठिकाणी नेहमी जाणं शक्य नाहीये किंवा एवढ्या जवळ जायचं आणि बाकीचे तीर्थ न बघता यायचं किंवा सगळे त्या ठिकाणी नेहमी नेहमी जाऊ शकणार नाहीत. म्हणून उत्तर वाहिनीच्या प्रदक्षिणाला गेलं की त्यावेळेसच बाकीचे जे तीर्थ आहेत, मग आपण कधी नीलकंठ धाम ऐकून असाल, कुबेर भंडारी असेल, आणखी गरुडेश्वर असेल, आणखी एक एक सगळ्यांचं अगदी सगळ्यांना आकर्षक ज्या ठिकाणाने केलेलं आहे असं ठिकाण म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलांचा जो पुतळा आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, तर ते सुद्धा आपल्याला जे पाहायचं आहे ते सगळं ते पाच दिवसामध्ये आपल्याला प्रदक्षिणा करून हे सगळे तीर्थही पाहता येतात, म्हणून आपण पाच दिवसामध्ये करतो. अशी एक <clears throat> AC बसने, स्लीपर कोच एसी बसने अशी प्रदक्षिणा आपली पाच दिवसाची राहील. त्यामध्ये सर्व सुविधा आपण तर नेहमी पाहतोच, याच्या अगोदरचे आपले व्हिडिओ जे आहेत तर ते त्या पद्धतीने या सगळे ती पाच दिवसाची प्रदक्षिणा करून आपण परत पुण्यामध्ये पाच दिवसात म्हणजे चौदा एप्रिल पर्यंत परत पोहोचणार आहोत. अशी आपली उत्तर वाहिनी प्रदक्षिणा एक आगळी वेगळी की ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणच्या तीर्थाची महा महती म्हणजे नर्मदा पुराणामध्ये जे आहे आणि त्याचं विशेष जे महत्त्व आहे ते आपण अगोदर सांगतो आणि ती सगळी माहिती आपल्याला कळली की मग आपल्या लक्षात येऊन जातं या तीर्थाची एवढी मोठी महती आहे, मग आपण या ठिकाणी आलो तर आपण भाग्यवान आहोत, पुण्यवान आहोत. अशा पद्धतीची आपली ती उत्तर वाहिनीची प्रदक्षिणा राहणार आहे. तर जास्तीत जास्त भाविकांनी त्या प्रदक्षिणेचा सुद्धा आनंद घ्यावा आणि त्याचं सुद्धा पुण्य संचय आपल्या पदरात पाडून घ्यावा. कारण ती प्रदक्षिणा करताना सुद्धा आपण फक्त गेलो गेलो आलो आलो असं नाहीये, नुसती केली म्हणून केली कोणाला सांगण्यासाठी आपल्याला करायची नाही. कारण नेहमी तुम्ही नेहमी पाहत असाल आणि आम्ही सुद्धा आमच्या जीवनामध्ये जी साधना करायची ती साधना आपल्याला तिचं समाधान भेटलं पाहिजे आणि त्याचं पुण्य सुद्धा आपल्याला भेटलं पाहिजे. नुसती आम्ही परिक्रमा केली, आम्ही हे केलं ते केलं फक्त सांगायचं नाही, तर आपल्याला जो आनंद भेटला किंवा जे पुण्य भेटलं ते आपल्याला त्याचा फायदाही झाला पाहिजे आणि फायदा झाल्यावर दुसऱ्याला सांगायला हरकत नाही. अशा पद्धतीची आपण त्या प्रदक्षिणेचा आपण संकल्प करत असतो. सुरुवातीला सुद्धा संकल्प करतो आणि शेवटी सुद्धा सोड संकल्प करत असतो, कारण विधिवत आपली उत्तर वाहिनीची प्रदक्षिणा असते, म्हणून अशा पद्धतीने ती प्रदक्षिणा राहणार आहे. ह्याच्या <clears throat> अगोदर म्हणजे आता वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते आठ मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुद्धा आपली नर्मदा माईची मोठी प्रदक्षिणा आहे, म्हणजे पूर्ण प्रदक्षिणा. तर त्याच्यामध्ये सुद्धा कोणाला सहभागी व्हायचं असेल, प्रदक्षिणेसाठी यायचं असेल तर मोजक्याच जागा त्याच्यामध्ये शिल्लक आहेत, तर त्याच्यासाठी आपण संपर्क संपर्क करू शकता, कारण स्क्रीनवरती नंबर खाली दिलेले आहेतच.
म्हणून वीस फेब्रुवारी ते आठ मार्च अशी ही अठरा दिवसाची ती प्रदक्षिणा, मोठी प्रदक्षिणा, आणि दहा एप्रिल ते चौदा एप्रिल अशी उत्तर वाहिनी प्रदक्षिणा, त्याच्यानंतर एप्रिलच्या शेवटी आणि मेच्या सुरुवातीला अशी आपण एक जे मोक्षपुरी सात मोक्षपुऱ्या ज्या सांगितलेल्या आहेत, कारण त्याचं मी तुम्हाला सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की जे अयोध्या धाम जे आहे की सगळ्यांचं लक्ष आता तिकडे केंद्रित झालेलं आहे. म्हणून आपल्याला, कारण तसं तर आमच्या तसं काही लक्षात नव्हतं की आपण ते केलंच पाहिजे, कारण नर्मदा माईची प्रदक्षिणा करण्यामध्ये आणि अन्नक्षेत्र ह्याच्यामध्येच भरपूर वेळ जातो, म्हणून तिकडे जाण्याचं तसं काही आत्ता ध्यानात नव्हतं. पण बरेच भाविकांचे फोन येऊ लागले, कुणाचे उत्तर वाहिनीसाठी येऊ लागले आणि कुणाचे अयोध्येसाठी की महाराज काही नाही तरी अयोध्येला कमीत कमी आम्हाला घेऊन चला, म्हणून भाविकांच्या आग्रहस्तव आपण <clears throat> त्या अयोध्या धाम यात्रा म्हणजे अयोध्या दर्शन आणि जाताना येताना जे तीर्थ लागतील त्याची सविस्तर माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल की तीही यात्रा आपण जी काढणार आहोत तर त्याची सुद्धा विशेष ती यात्रा असेल की आपण सरळ जाऊन फक्त दर्शन करतो आणि लगेच मागे येतो अशा पद्धतीचं नाहीये, ते सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीने मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची सुद्धा सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे याच वर्षी शेवटची जी आपली नर्मदा माईची प्रदक्षिणा असेल तर ती अकरा मे दोन हजार चोवीस अशी तर अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये की ज्यावेळी परिक्रमा सगळ्यांची प्रदक्षिणा झालेली असेल आणि त्यावेळी निवांत वेळेमध्ये आपण ती प्रदक्षिणा काढलेली आहे, नर्मदा पूर्ण प्रदक्षिणा, कारण त्या कालावधीमध्ये सगळ्यांना सुट्ट्या असतात. म्हणून जे सर्व्हिसवाले असतील, नोकरीवाले असतील, शिक्षक मंडळी असेल, आणखी कुणी असतील की ज्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात तर त्या कालावधीमध्ये त्यांना त्या परिक्रमेमध्ये सहभागी होता येईल, म्हणून त्या परिक्रमेची सुद्धा मी सविस्तर माहिती त्याच्यासाठी आपला एक स्वतंत्र व्हिडिओ होणार आहे. म्हणून आता उत्तर वाहिनीचा हा व्हिडिओ सर्वांनी लक्ष देऊन हा ऐकावा आणि आपल्याला या प्रदक्षिणेसाठी उत्तर वाहिनीसाठी यायचं असेल तर आपण नक्की महाराजांना फोन करून आपलं नाव बुकिंग करू शकता, नाव नोंदणी करू शकता. म्हणून जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबते. नर्मदेहर नर्मदेहर.